ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. काँग्रेस हा समतेचा विचार मांडणारा पक्ष - बाळासाहेब थोरात. आम्ही राज्यघटनेची विचारधारा मानतो. काँग्रेस हा समतेचा विचार मांडणारा पक्ष आहे. आम्ही राज्यघटना मानतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी जे बोलले आहेत त्यावरून मोदी राज्यघटना मानत नाहीत असं वाटतं, असे काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
त्यांनी हे बोललेलं आहे आणि म्हणून इथे तर निश्चितपणे एकटं लढण्याचा निर्णय तो आहे आणि योग्य निर्णय त्यांनी घेतलेला आहे.
पंतप्रधान मोदी म्हणतात की काँग्रेस माओवादी झालेली आहे, काँग्रेस मुस्लिम लीग झालेली आहे, माओवादी झालेली आहे.
असं आहे की खरं म्हणजे राज्यघटनेचा विचार हा काँग्रेसचा विचार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. राज्यघटनेचे मूलभूत तत्व हा काँग्रेसचा विचार आहे आणि मग काँग्रेसचे तत्त्वज्ञान आणि राज्यघटनेचं तत्त्वज्ञान हे आपल्या संतांकडून आलेलं तत्त्वज्ञान आहे, समतेचं तत्त्वज्ञान आहे. माणसाला माणसाप्रमाणे कायम वागवलं गेलं पाहिजे, सर्व त्यामध्ये समानता आहे.